काढतात. दाढ काढण्यासाठी कसं हे खाली पाणी वगैरे असतं ना, खाली भिजायला वगैरे होतं, तर त्याच्यामध्ये खाली बसायला वगैरे ना तिरावडे बोलतात ना त्याला, तिरावडी चिरावडी घेतात.
हा. हा, ती राहू दे.
पण आता काय आधुनिक जमाना आला तर प्लास्टिकची
पाऊस आल्यामुळे जरा माणसं कागद घेत आहेत. हा.
पाऊस आल्यामुळे कागद घेतात. जांगडीला काय घोंगडी बिंगडी आणली का ना रे याला आपल्या नागऱ्याला?
नाही नाही, घोंगडी नाही आता. सध्या घोंगडीची काही पद्धत नाही आता.
ट्रॅक्टरने कसं पूर्ण नुसतं पीठ होऊन जातं रे, पाणी एकदम पाणी.
पीठ पाणी होतं चिखलीचं.
हां, आणि त्या घट्ट लावणे हे आधुनिक पद्धतीची लावणी आहे ना, त्याच्यामुळे चांगलं पीक पण चांगलं येतं.
हे एकदम घट्ट लावणी. हा.
पण सध्या लोक काय तांत्रिक झालेत ना, सगळे ट्रॅक्टर वगैरे घेऊन, पण ट्रॅक्टरने काम वगैरे फास्ट होतं, माणसं पण जास्त लागतात, पण चिखल बरोबर होत नाही.
हा, पण चिखल होत नाही बरोबर.
शेवटी यंत्र तर यंत्र आणि माणूस काय गोटा घेतो की काय, तास तास चालू आहे,
हा. हा, नाही तास करतोय. हा,
दिसतंय चांगलं.
दिसतंय.
<laughs> हे दाढ काढणे चालू आहे. वाढलंय का आव्हान? मूड होतंय चांगलं, पण असं लांबून जरा लहान बारकं दिसतं. हां, ही लावणीची आधुनिक पद्धत, ट्रॅक्टर नाही. आता लोकांचे जास्त बैल नाहीत ना, त्यामुळे ट्रॅक्टर नाही. पण त्या ट्रॅक्टरला कशी माणसं पण जास्त लागतात, कारण लवकर लवकर ते पूर्ण करावं लागतं ना. मग ते माणसं जास्त असले की फटाफटा काम होतं, कारण ट्रॅक्टर फास्ट चालतो. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी संदेश तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोकणामध्ये लावणी कशा प्रकारे लावतात, म्हणजे पेरणी तर अगोदर झालेलं आहे. पेरणी झाल्यानंतर ते भात आव्हान रुजतं, दाढ होते, त्याला दाढ बोलतात. दाढ मोठी झाली की प्रत्येक गावामध्ये कसं एक हे असते, किरका असते, किरका, देवाची किरका असते. किरका झाल्याशिवाय लावणीला सुरुवात करत नाहीत. मग सगळ्या गावामध्ये, कोकणामध्ये तरी, आमच्या पट्ट्यामध्ये तर तेच आहे. एकदा किरका झाली की लावणीला सुरुवात. किरका म्हणजे काय असतं, देवाचं हे असतं, म्हणजे त्यावेळेस जेवण असतं पूर्ण गावाला, आणि काय देवाचं हे असतं, सगळं काय असतं. मी पण अजून त्यावेळेस भरपूर लोक हे करतात किरकाला. किरका झाल्यानंतर लावणीला सुरुवात होते. पाऊस आला मोठा. किरका झाल्यानंतर लावणीला सुरुवात झाली की त्याच्यानंतर त्याला फोडणी बोलतात. जो आपले चोंडे असतात ना, मळे असतात ना, ते असेच असतात ना, त्याला फोडावं लागतं. फोडणी बोलतात त्याला, त्याला बोलतात फर्स्ट नांगरणी, म्हणजे फोडणी झाली. फोडणी झाल्यानंतर मग थोडं ते उन्हामध्ये जमीन तापते. उन्हामध्ये जमीन तापल्यानंतर तेव्हा लावणीच्या अगोदर त्याला बेरणी बोलतात. बेरणी, बेरणी म्हणजे सेकंड नांगरणी. म्हणजे तुमचं भात जे पेरलेलं असतं ना, आव्हान वाढल्यानंतर हे बेरणी वगैरे चालू करतात. पावसाची चाहूल लागली म्हणजे पेरणी चालू. आणि लास्ट थर्ड नांगरणी म्हणजे लावणी आहे, त्याला चिखलामध्ये लावणी करतात. त्याच्या अगोदर आता कसं ट्रॅक्टरचं वगैरे आहे ना, ट्रॅक्टर तर त्यामुळे कसं कामं फास्ट होतात. त्यासाठी ॲडव्हान्समध्ये तयारी करावी लागते. दाड वगैरे अगोदर काढून, आव्हान वगैरे काढून अगोदर ठेवावी लागते. आणि त्याला ट्रॅक्टरच्या पाठी कसं माणसं पण भरपूर भरपूर म्हणजे पाहिजे जास्त, पण काम ट्रॅक्टरने फास्ट होतं, तर त्यामुळे माणसं पण काम करणारे जास्त असले की पटापटा काम होतं. आणि सध्या गावामध्ये कसं शेती जास्त प्रमाणात नाही होत, एका दोघं जास्त, पण कसं डालं डालं बोलतात, म्हणजे कसं सगळी माणसं एक ग्रुपने कामं करतात. म्हणजे कसं याच्याकडे सगळे एक ग्रुपने काम करतात, म्हणजे 4-5 माणसं असली ना, 4-5 घरं, मग ते एका ठिकाणी येऊन जी काही कामं आहेत लावणी वगैरे भात काढणे वगैरे ते सगळे ग्रुपने करणार. त्यामुळे काम पण फास्ट होतं आणि एकावर कोणाचं लोड होत नाही. आणि कसं सगळे एकत्र असले की कसं बोलून वगैरे किती काम केलं तरी वाटत नाही, गप्पा गोष्टी मारून सगळी कामं व्यवस्थित सुरळीत पार पडतात आणि त्यामुळे कामाचा लोड वाटत नाही. त्याला म्हणतात डालं डालेला, त्यामुळे कामं पटापटा होतात. तर असा हा लावणीचा प्रकार. आता सध्या लावणीचा हंगाम चालू आहे, कारण पाऊस पण आहे, आवनं पण झालेत, किरका पण झाले, लावणीचं प्रमाण चांगलं चाललं आहे, म्हणजे लावणी जोरात चालू आहे. दाखवतो तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये लावणी कशी करतात, बैलाने ट्रॅक्टरने जी काय ते सगळेच दाखवतो तुम्हाला. हे बघा, डाळ काढून ठेवली नाही, आव्हान आव्हान बोलतात तर लावणीसाठी जागेवर नेऊन ठेवलो आहे. हे बघा, ही लावणी लावून झालेली आहे. हे कधी लावली हो? काल लावली हो की? हे कोणाचं? लवदाचं का? हे लवदाचं लावलं. हे याच्यातलं का दाढ काढून झालेलं आहे, पाणी सोडून ठेवली नाही. आता कसं ट्रॅक्टर असतो ना, त्या ट्रॅक्टर पटापटा करतो कामं, माणसं होतं पाहिजे ट्रॅक्टरच्या पाठीमागे, त्याच्यामुळे ॲडव्हान्समध्ये कामं करून ठेवतात. खाली दाढ काढतात. हां, <laughs> हे बघा, हे दाढ काढणे चालू आहे. वाढलंय का आव्हान? मूड होतंय चांगलं, पण असं लांबून जरा लहान बारकं दिसतं. हां, हे बघा, जायचं होतं पण ते खडी आणायची होती ना, ते राहिलं मग. हे बघा, हे आव्हान काढून ठेवतात, म्हणजे दाढ काढल्यानंतर ना त्याचे असे मूठ तयार करतात. हे बघा, या चोंड्याची फोड करून झालेली आहे. फोड म्हणजे पहिली नांगरणी झालेली आहे, आता दुसरी नांगरणी करतील, त्याला बेर बोलतात, नंतर लावणी डायरेक्ट. आणि हे दाढ केलेली होती. दाढ म्हणजे जिथं आव्हान रुजतं ना, आपलं भात पेरतात वगैरे, तिला अगोदर भाजावं लागतं. भाजल्यानंतर त्याच्यामध्ये पेरणी करतात.
भात पेरतात, त्याच्यानंतर हे आव्हान दाड तयार होते, म्हणजे भात मोठं होतं. आणि एवढे झाले ते बघा, हे साईज दिसते बघा. त्यानंतर ती दाढ काढून लावणी वगैरे लावतात. आता इकडे कसं आमच्याकडे पाणी भरपूर आहे, त्याच्यामुळे कसं पावसावर शेती अवलंबून म्हणजे पाणी भरायला वगैरे असतं ना, ते पाणी इकडे शेतामध्ये घेतात लावणी लावण्यासाठी. जरी पाऊस नसला तरी लावणीचं काम थांबत नाही. काही काही सुकड आहे त्या ठिकाणी हे करावं लागतं, पावसाची वाट बघायला लागते. पण सध्या कसं बैल वगैरे आहेत, पण ट्रॅक्टरचं आहे ना, त्याच्यामुळे कसं काम फास्ट होतं. त्याच्यामुळे अगोदरच ॲडव्हान्समध्ये सगळं हे भात दाड वगैरे काढून आव्हान वगैरे असे जागेवर नेऊन हे करावं लागतं. त्यानंतर काय होतं, वेळ वाचतो आणि कामं पटापट होतात. अशी आहे लावणीची पद्धत. हे बघा इकडे पण आव्हान काढून हे बघा हाईट याची जास्त आहे, हे भरपूर वाढलेत. इकडे आमची खाली वाडी. हे बघा हा फणस अजून आहेत, फणस, फणसावर फणस पण भरपूर, आंब्यावर आंबे पण आहेत. माणसंच खायला गावाला कोण नाही. हे बघा फणस कसे फेकलेले आहेत. ही चवळीचं पान, चवळी चवळी केळीसारखीच असते. तो श्रावण महिन्यामध्ये त्याला भरपूर आहे, चवळीच्या पानावर जेवतात. केळीसारखंच असतं पण त्याला हे लागत नाही, केळी लागत नाही, त्याला चवळी बोलतात. वेगळं असतं, केळीचाच प्रकार आहे तो एक. चला आता खाली कुठे लावणी लावत तिकडे आपण बघूया ट्रॅक्टरची बैलजोडीने. इथे तर सध्या दाड काढतात, ॲडव्हान्समध्ये काम करून ठेवतात. ही आमची वाडी चालू झाली. काय गोटा घेतो की काय?
हा नाही, तास करतोय.
तास तास चालू आहे,
हा
दिसतंय का चांगलं?
दिसतोय.
त्या दिवशी केले ते
हा
बेरबीर केले होते का?
हा, दारसा आहे हा.
दारचा आहे ना, दारच्याला काय बेरबीरची गरज नाही ना.
दारसा. हा. नाही नाही.
गोटा घेऊन अगोदर झाला आहे.
हा
दारच्याला कशी माती भरल्यानंतर कसे काय होते ना, दारच्याला भात पण वगैरे चांगलं पिकतं.
हा, काळी. हा
आमचा एक दुसरा नागरिक योग्या, पाऊस नाही तरी पण चिखलात भिजला आहे.
हा
<laughs> पाऊस येतोय वरनं.
हा
हां अगोदर हा निलेश चावडे मेन नागरी,
हा निलेश आमचा नांगरी. हा निलेश धाडवे.
निलेश चावडे तो बैल धावत येतील.
हा
<laughs> आता सांग, त्या दारच्याला काय चिखल करायला काय लगेच होते ना चिखल, दारच्याला चिखल लगेच होते.
हा, चिखल लगेच होते. हा हा, तास झाल्यावर लगेच चिखलीला फिरवणार.
तास झाला लगेच चिकणीला गोटा घेऊन अगोदर झाला, आता तासाला सुरुवात झाला, बरोबर ना.
हा हा
लोक तिकडं दाढी काढतात, माणसं आहेत दाढी काढतात.
हा, ही आमची माणसं. हा
दाढ काढून झालं, आव्हान पण लय मोठं वाढलं रे.
हा
पण असं बघायला गेलं तर बघायला ते लहान वाटतं, पण काढल्यानंतर असं मोठं वाटतं.
हा हा,
हे कुठून इथलंच आहे की कुठून आलो काढून, इथलंच आहे ना.
नाही इथलंच आहे. हा
हे बघा तास चाललेत बरोबर. गोट्यातल्यानंतर तास, तास नंतर मग आडवे फिरवतो ना डायरेक्ट लावणीला चिखलीला.
हा, चिखलीला. हा
हे लावणीची आधुनिक पद्धत.
हा
पण ह्याची जे चिखल आहे ना ते ट्रॅक्टरपेक्षा भारी, बरोबर ना.
हा,
आणि भात पण चांगलं पिकतं.
भात पण
ट्रॅक्टरने कसं पूर्ण नुसतं पीठ होऊन जातं रे, पाणी एकदम पाणी.
पीठ पाणी होतं चिखलीचं, हे एकदम घट्ट लावणी.
हां, आणि त्या घट्ट लावणे हे आधुनिक पद्धतीची लावणी आहे ना, त्याच्यामुळे चांगलं पीक पण चांगलं येतं.
हा
पण सध्या लोकं काय तांत्रिक झालेत ना, सगळे ट्रॅक्टर वगैरे घेऊन. पण ट्रॅक्टरने काम वगैरे फास्ट होतं, माणसं पण जास्त लागतात, पण चिखल बरोबर होत नाही.
हा, पण चिखल होत नाही बरोबर.
शेवटी यंत्र तर यंत्र आणि माणूस तर माणूस, बैल ते बैल, बरोबर ना.
हा,
मारीत नाही ना रे बैल, यायचं धावत
नाही नाही. हा, हा एक टिक्या इकडला टिक्या आणि इकडला मोर्या.
तो त्या. हां हा काय
हा,
त्याला डोलगी का बांधलं होते ते काय आपलं खाऊ नाही म्हणून ना काय.
अरे खाऊ नाही म्हणे, हिरवं खाऊ नये म्हणे.
हां हां, हिरवं काय भात बीत काय असेल ते.
हा
नाहीतर कसं त्यांचं लक्ष कुठं खाण्याकडे ना गेलं की नागर घेऊन जायचे बाहेर, पण तसं काय होत नाही.
हा, नाही.
डोलगी वगैरे बांधतात.
हा,
ते समोर त्यांचे मानव ठेवलं ते काय बोलतात त्याला जोगाड, आणि हे बांधलं ते इस्काड, इस्काड ना.
जोकाड जोकाड. हा, इसका बैल थोडा आजारी होता म्हणून जरा खराब दिसतोय.
आणि इस्काड बरोबर बरोबर.
हा हा हा
आणि आता लावणीच्या वेळेस कसे कामं पण जास्त असतात ना रे. मेन बैलांचं काम हे लावणे, बाकी वर्षभर त्यांना बरोबर वर्षभर त्यांना पोसावं लागतं, पण हे मेन काम त्यांचं हे असतं.
हा, एवढा तास वडायचा आहे. हा हा
पण लावणी चालू झाली की बैलाचं खाणं हे पण वाढतं, पेंड वगैरे वर्षभर देतात, पण लावणीमध्ये थोडं वाढवतात प्रमाण त्याचं, त्यांना कामं असतात ना रे.
हा, बैलाला पालं वगैरे घालावं लागतं.
बालं वगैरे पाला वगैरे घालावं लागतं. आणि हे याचं पण हे असतं ना रे इस्काडाचं, ते पुढं पाटे वगैरे बांधतात तसं काय ते कमी जास्त करावं लागतं.
हा हा हा, कमी जास्त करावं लागतं. हा,
काय जेव्हा गोटा घेतात तेव्हा एकदम इस्काड एकदम पुढे बांधतात ना, पुढे बांधतात.
पुढे बांधतात. हा
आमचं योग्य मेन नागरिक हे आपल्याला सगळी माहिती देतोय कसं काय करायचं काय कसं करायचं ते.
हा हा
पाऊस आलेला आहे मोठा, आता छत्रीमध्ये जायला पाहिजे.
हा,
चालू चालू दे, चालू दे लावणे. बरोबर.
नाही जास्त करून प्लास्टिकची.
आता इथे आव्हान काढतात, डाळ काढतात. डाळ काढण्यासाठी कसं हे खाली पाणी वगैरे असतं ना, खाली भिजायला वगैरे होतं, तर त्याच्यामध्ये खाली बसायला वगैरे ना तिरावडे बोलतात ना त्याला, तिरावडी चिरावडी घेतात.
हा हा, ती रावडी. हा,
पण आता काय आधुनिक जमाना आला तर प्लास्टिकची
पाऊस आल्यामुळे जरा माणसं कागद घेत आहेत. हा,
पाऊस आल्यामुळे कागद घेतात. जांगडीला काय घोंगडी बिंगडी आणली का ना रे याला आपल्या नागऱ्याला
नाही नाही, घोंगडी नाही आता, सध्या घोंगडीची काही पद्धत नाही आता. आता सर्व कागदावर खेळ.
घोंगडी विंगडी. हां, पहिला तर सर्व कागदावर.
हा,
पाऊस आलाय, पावसातून न भिजण्यासाठी कागद वगैरे घेतात. पहिले हे असायचं काय बोलायचं त्याला, का इरली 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 विरली.
इरली इरली ती पहिली पद्धत होती, आता नाही ते.
हां हां, बरोबर बरोबर.
हा,
तसं आहे. पाऊस आज येऊन जाऊन चालला आहे, पण हे कसं पाणथळ वगैरे असतं ना, जर पाऊस नसता तरी पण ते लावणीचं काम होऊन जातं.
चालू आहे. हा
पण सुकाळीच्या टायमाला ना पाऊस पाहिजेलच.
हा
पहिली कसं लोक पाट वगैरे घेऊन कसं पाण्याचं पर्याचं वगैरे पाणी पाटाला वगैरे फिरवायचं, आता पण पाटाचं घेतलं हो ना.
हा हा, पर्याय आता पण पाटाचच घेतलेला आहे. हा, पाऊस नसल्यामुळे.
बरं बरं बरं. पाऊस नसल्यामुळे पाटाचं घेतले ना. आणि हा लावतात दाडसा.
दाडसा
दाडशाला कसं ते भाजलेलं असतं ना आणि जमीन पूर्ण काळी होते, दाडशाला पीक पण चांगलं येतं. इकडे नांगरणी चालू आहे, इथे दाड काढणे चालू आहे.
इकडे. हा,
बरोबर आहे.
आणि त्या साईडला नाचणी केली नाही, नाचणी नाचणी ती काय ठोंब्यावर लावतात ना रे, नाचणी ठोंब्यावर लावतात, लेट लावली तर चालते, त्याला काय जास्त चिखलीची वगैरे गरज नाही.
हा नाचणी. हा ठोंब्यावर. हा चालते. नाही.
बरोबर आहे. पाऊस गेला रे, आपला तात्पुरता येऊन गेला. बघा बैलाची जेवणाची सोय झाली का नाही दुपारी?
झाली झाली, सोडले होते.
दुपारी बैलाची लंच टाईम झाला होता, नेरीन खाऊन घ्यायला आले त्यांना.
हा.
तर काम चालू. बुचकावतील बिबुचकावतील. या पावसाला जोर नाही रे.
नाही, हवा हवा आली की जातो तो पाऊस.
ही लावणीची आधुनिक पद्धत, ट्रॅक्टर नाही. आता लोकांचे जास्त बैल नाहीत ना, त्यामुळे ट्रॅक्टर नाही. पण त्या ट्रॅक्टरला कशी माणसं पण जास्त लागतात, कारण लवकर लवकर ते पूर्ण करावं लागतं ना. मग ते माणसं जास्त असले की पटापटा काम होतं, कारण ट्रॅक्टर फास्ट चालतो, गोटा मारतोय. आणि तिकडे माणसं दाढी काढतात, म्हणजे लावून भात काढतात. इकडे मूठ धुवत आहेत, चाललंय. ते पाणी घेतलं, आज पाऊस नाही ना आता, तर वरतून पाणी घेतलंय पाटाने. हे बघा खाली दाढी काढणं चालू आहे, मूठ धुवणं चालू आहे, आणि हा नांगरणं चालू आहे, गोटा घेतोय. साईडचे गोटा घेतल्यानंतर कुठल्या थोडासा जो भाग राहतो ना, तो कोपरा बोलतात त्याला, तो असा खतावा लागतात. ते कोपरे असतात ना, कारण नाही बैलांना नांगरले तर ते कोपरे बाकीच राहतात, पण ते नंतर खतावे लागतात. ही बघा अशी सगळी प्रोसेस आहे. ती दाढ रुजणार, ते नंतर काढणार, दाढ काढणार, ते मूठ तयार करतात, नांगरतात, लावणी होते, असं सगळं चाललंय.
इकडे लावणी लावतात. आता शक्यतो लोक बैल नाही ट्रॅक्टरच वापरतात. आता कुठे कुठे बैलांचं प्रमाण कमी झालं आता ट्रॅक्टर आल्यामुळे, यंत्र आल्यामुळे बैल जास्त कोण पाळत नाही. ते कुठेतरी निवडक तुम्हाला दिसते. पण बैलाने गेले चिखल कसे चांगले असते थोडे, ट्रॅक्टरचं एकदम चिखल होतं एकदम. हे बघा लावणी लावणी चालू आहे. पाऊस पण आला चांगला. पूर्वी केलेली लावणी लावणी लावतो त्यावेळेस कसं हे आवे असतात ना, ते खाली पडले म्हणजे कसं आपण चिखलामध्ये रोवतो ना त्यावेळेस ते कसे आडवे असतात. आता हळूहळू ते बघा त्यांना जीव पकडतो ना, ते उभे होणार ते. आता झाले ते उभे, 3 दिवसाने उभे झाले चांगले. ज्यावेळेस आपण लावतो त्यावेळेस थोडे आडवे असतात, नंतर ते त्याला मूळ पाळखाली रोवतात आणि ते उभे होतात. हे बघा बैलाने लावले ते, बैल होते तिथे लावायला, उभे झाले ते. बघ एवढा मोठा चोंड आहे, मळी घरांच्या जवळ आहे.